नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. शेगावात शांतता समितीची बैठक आणि गणेश मंडळांना पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. सण उत्सव शांततेत साजरे करण्याचे केले आवाहन. शेगाव शहरात सण उत्सव शांततेत व सलोख्यात साजरे व्हावेत यासाठी सप्टेंबर 29 रोजी सायंकाळी शेगाव येथील वर्धमान भवन येथे शांतता समितीची बैठक आणि गणेशोत्सवातील उत्कृष्ट मंडळांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला बुलढाणा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील उपस्थित होते. या बैठकीत आगामी नवरात्र उत्सव मिरवणूक व धम्मचक्र परिवर्तन दिन शांततेत पार पडावेत यासाठी सर्व नागरिकांना आणि मंडळांना सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले. पोलीस प्रशासनाकडून शांतता राखण्यासाठी सर्व आवश्यक तयारी करण्यात आल्याचेही सांगण्यात आले. अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासनाला सहकार्य करावे, असा संदेश या बैठकीत देण्यात आला. यानंतर उत्कृष्ट गणेश मंडळांना पुरस्कार देण्यात आले. प्रथम क्रमांक श्री दसरा नगर गणेश मंडळ शेगाव, तर द्वितीय क्रमांक वीर तानाजी गणेश मंडळ शेगाव आणि तृतीय क्रमांक आदर्श गणेश मंडळ स्वामी विवेकानंद चौक शेगाव यांनी पटकावला. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन शेगाव शहर ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. शेगाव शहरातील विविध धर्मांचे प्रतिनिधी, मंडळांचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने या शांतता समितीच्या बैठकीला उपस्थित होते. या उपक्रमामुळे शेगाव शहरात सामाजिक ऐक्य, सलोखा आणि शांततेचा संदेश दिला गेला असून सर्वांनी मिळून सण उत्सव आनंदात व शांततेत साजरे करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.
आहे की ह्या दुष्काळी परिस्थिती असताना सुद्धा आपसात भांडणं लावण्याची कामं करत आहेत आणि त्याची ठिणगी पडण्याचं काम म्हटलं म्हणजे सण उत्सवाचं काम होतं. काय होते की मीटिंग आहे हे पोलीस प्रशासन शेगावमध्ये विशेषतः पोलीस प्रशासनाचा आणि शेगावातील सर्व शांतताप्रिय नागरिकांचा आपल्याला चांगल्याच प्रकारचा अनुभव आहे आणि तो अनुभव या उत्सव काळात.
शांता कमिटीच्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून आपल्याला आपल्या उपविभागाचे उपविभागीय अधिकारी प्रदीपजी पाटील साहेब, पंचायत समितीचे BDO Rajput साहेब, तहसील कार्यालयाच्या नायब तहसीलदार ऋतुजा मॅडम व
काढलेली आहे. वेळेमध्ये करून वेळेत संपवलेली अतिशय शांततेने आणि पोलिसांच्या सूचनेचं काटकोर पालन केलेलं आहे. डीजे मुक्त गणेशोत्सव मिरवणूक काढणे.